हे व्हिडिओचं मागचं डेकोरेशन केलेलं आहे आणि ही साडी पण नेसवली. दाखव.
योग्य आहे ना मग.
साडी दाखव ना त्याला काय.
हा, म्हणजे मग नाही, ही खाली ही घडी मागे घेतलेली आहे ना, त्या दोन घड्याला घड्या लागतात ना.
हे बघा, ही साडी अशी गौरींना नेसवली आहे. आणि हे जे आहे ना, ही कोठी आहे आमच्याकडे धान्याची.
तिकडे दीप्ती माझी बसली.
दाखव ती कोठी.
केलं आम्ही.
ही कोठी आहे धान्याची.
पण इकडे
दाखव रे अथर्व, पुढून पण दाखव.
बघू का काढू.
हे गौरींच्या मिऱ्या खोचण्यासाठी हे बघा.
इकडे दीप्ती मावशी.
आणि हे जे आहे हे मुखवटा लावण्यासाठी वरती, आणि याच्यामध्ये धान्य भरायचं.
बघ बरं.
आणि ही कोठी म्हणजे धान्यानी पोट भरायचं असं म्हणतो आपण. आम्ही त्याला असं म्हणतो की धान्यानी पोट भरायचं. एका याच्यात गहू आणि एका याच्यात तांदूळ. फक्त जे तांदूळ टाकतात ना ते अखंड लागतात, तुकडा नको.
मामी बनवत आहे.
तर आता बघूया साडी कशी नेसवायची ते.
मग थोडं पुढे घ्यायचं का?
पुढे घेतलं तर.
आता साडी नेसवायची या गौरीला, ह्या कोठीला. ह्याच्यात गहू आहेत का?
हो, ती सोळ्याची आहे.
हां, ज्येष्ठा कनिष्ठा असतात.
तिचे तांदूळ. हा, ती तांदळाची, ती सोळ्याची.
हां,
मामा, रिक्षा उभी आहे बाहेर.
साडी पण छान आहे.
काय तिकडेच ठेवली. चावी कुठे? कोठीवर. दीप्ती मावशी देतीये.
ब्लाऊज पीस आहे ना आतून?
ते काढायचं राहिलं होतं ना.
हां
कुठे ठेवली? कोठीवर.
बघ, तिला मागे दिले होते लग्नाचं नेसेल म्हणून साड्या.
कोठीवर.
हां हां,
हे नको घेऊ.
नाही, काही नाही त्याला, काही नाही होत त्याला.
नाही, असू दे ना, ते काय महालक्ष्मीच आहे त्या काय आणि ते करावं लागतच ते.
आणि इथे असा छातीचा आकार थोडासा द्यावा लागतो, त्याच्यामुळे साडी अशी फिट बसते. म्हणून ही कापडाची घडी तिथे लावायची वरती.
काय रे? मामा, रिक्षा घेऊन
आमच्याकडे हात नाही आहेत आईकडे, म्हणजे यांच्याकडे गौरींना हात नाही आहेत. हे बघ, असं इथे वरती छातीचा भाग आम्ही तयार करून घेतो कापडाची घडी लावून. धरू का?
नाही.
अर्धा.
डालडा ना?
हम्म.
हा, ते 30 रुपये दे ना
त्या पहिल्या कप्प्यातच आहे.
काय मला सांग ना रिक्षा.
हो, घे घे.
पोट राहिलं ना उघडं.
हां, हो, उघडं आहे. आणि हे पोट आहे, इथे मिऱ्या खोचायच्या असतात.
हा, नाही आहे. पहिल्या कप्प्यातच आहे.
हे बघ, ही साडी हाईटला बरोबर झाली, वरती नाही हे केली डबल घडी.
काय? नाही नाही, इथं तर गाठ मारायची.
हां, इथे गाठ मारून घेणार.
ते गाठ घालायची आणि मग नंतर अशी आपण जशी साडी नेसतो तशी याला हे करायची, साडी नेसवून मिऱ्या घालायच्या पुढे. हे बघा.
काय?
ब्लाऊज पीस होता त्याच्यामुळे डबल घडी आली त्याची. आणि आता इथे हे करायचं, गाठ घालून इथे मिऱ्या घालायच्या आहेत.
राहू दे हे आपोआप झाकलं जाईल ना हे.
हां, आता मिऱ्या घालून घ्यायच्या, सोपी पद्धत एकदम.
तुझ्याकडे
हे बघा, आता मिऱ्या घालायच्या. साडी पण आणि सॉफ्ट आहे, म्हणजे पटकन नेसली गेली आणि छान आहे, सॉफ्ट, चापून चुपून बसली.
मामा कुठे चालले?
दुर्गानगरमध्ये जायचं आहे तुला?
मामा इकडे रिक्षा थांबून बोलते.
हो. नाही, गाडी दे ना, जितूची गाडी आहे ना.
पदर छोटा राहिला का?
बघते आता इकडून.
थोड्या दोन मिऱ्या सोडाव्या लागतील मला वाटतं.
हे दीप्ती मावशी, ही गाणी म्हणजे पिक्चरमध्ये अर्धा ना.
हे बघ,
हो, बरोबर आला आता.
आणि ते चिंचन तीळ सांग ना त्याला.
ते आता येतील आणते, उद्या
कोसळ कोसळ बरोबर चालेल.
हो, हे बघा, अशी साडी नेसवायची.
देतो आणून तुला. उद्या सकाळी देतो ना आणून. लक्ष्मी महालक्ष्मी आणते, सर्व सकाळी आणून देतो.
आण लवकर हं.
हो.
परवा सगळं लागणार आहे, भाजी आणावी लागेल.
हे बघा,
इथं थांबतोय.
हा.
मिऱ्या पण अशा छान आल्या त्याच्या, चापून चुपून बसल्या साड्या दोन्ही. मटेरियल त्याचं हे आहे ना, सॉफ्ट आहे.
बघ, बस एवढं खोचू.
हो हो हो.
आहे अथर्व जा घेऊन आम्ही.
कुठे ते पोरं इतके वाह्यत आहे, त्यांना नको पाठवू.
बरं नको, ये नका जाऊ रे.
कुठे नाही चाललो.
आता खोचणार का सगळं तिथे मध्ये?
हां, हो ना, हे घातलंय आधीच थोडंसं.
हे नको जाऊ बरं का अथर्व.
कुठे इकडेच आहे.
हे इकडे इकडे म्हणाल पटकन जाईल ना कुठे.
काय कुठे नाही चाललो.
युक्ती धर इथे,
आता हे नाही बघितली. आणि आता हे जे आहे ना, हे थोडंसं करावंच लागतं हे, त्याच्यामुळे
नाही तर झाकण झाकण काढ, नाही तर हे आता हे गाठ मारता येईल का तुला?
अशी साडी नेसवली म्हणजे पदर लगेच घ्यायचा.
तुमच्या कॉलेज कुठे नाही
नाही.
ओंकार गेला का बरोबर?
नाही, कोणीच नाही.
असं
खाली खाली घ्या अजून.
खाली म्हणजे.
माझ्या दाखवल्या का साड्या?
नाही, दाखवते ना, सांगितलं तिला म्हणून आणल्या साड्या म्हणून.
ओटीवर.
इथं इथं घाल अशी.
आता ते जे पोट आहे ना कोठीला, त्याच्यामध्ये मिऱ्या खोचायच्या.
तू हे धर, मी घालते.
गाठ घालू का?
गाठ घाल.
साड्या चांगल्या आहेत ना, सुळसुळीत पटकन अशा नेसल्या चापून बसल्या.
हो, सॉफ्ट आहे, चापून बसते.
ती बघ ना कशी पटकन नेसली गेली एकदम. दागिने उठून दिसतील.
हो, मी हे आणलं होतं बघ गौरींसाठी, कोल्हापुरी साज छोटा घेतला होता.
काय आणलंय? बघू बघू.
कधीच दिसत नाही.
बघू. हो, छान आहे की.
काढ ना बाहेर त्याला.
नाही नाही, मागे पण एक दिलेला आहे तो असाच सेम.
हे मावशी.
हे बघा, आता तिथे मिऱ्या खोचायच्या. ही जरा हाईटला कमी आल्या बरं का मिऱ्या थोड्या.
हां, ठीक आहे.
आजी.
थांब.
नाही, हे राहिलं ना.
हां,
गाठ खाली पोट दिसलंच नाही टाकायला मिऱ्या. हे धरते का गाठ तुम्ही आधी?
नित्य मावशीला बसू दे.
मग मी करते, नंतर गाठ मारते.
काय करू?
नित्य मावशीला बसू दे.
खाली धर, हा सोड.
धरू असं?
हां.
हां
नित्य मावशी.
छान आहे ग. मागे आणले बघ तू असं.
हां, आता इथे ना मिऱ्या खोचल्यात आणि आता गाठ वरतून.
बघ आता किती
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो, आणि आता इथे गाठ घालून
खूपच छान आहे.
का मग रात्री दिसत नाहीये?
घेणार वरती, म्हणजे मग ते थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं, कारण हात नसल्यामुळे त्या या साच्याला गुंडाळता
का मग रात्री
ठसठशीत आहेत.
हे होतं.
कुठे गेले?
आताच आहे ना.
दीप्ती बघ.
हा का? हां हां हा का म्हणतोस ना.
हां, मधलीच गाठ मारते आता.
हे बघा, आता मिऱ्या घातल्या आहेत आणि छान आता साडी नेसवली गेली. हे बघा, आता या मिऱ्या सेट करायच्या.
फार लहान झाला
लहान आला पदर
ओंकार पदर कमी आला. दे ओंकार दे.
आणि खूप साडी नेसेपर्यंत पदर कधी छोटा होतो कधी मोठा होतो.
हे घे आजी.
हो, राहू दे, उद्या उद्या उद्यासाठी.
बरोबर आहे आता का नाही?
नाही रे, लहानच वाटतं.
डोक्यावरून यायला पाहिजे ना मुखवट्याच्या.
हम्म.
अगं मीरा, कंबरपट्टी लावायची राहिली बरं का.
हो.
कंबरपट्टी.
ते असलं की टेन्शन येतं.
नाही, काही नाही तसं.
नाही, काही नाही, तोंड नको दाखवू.
आता पदर
नाही, पदर नाही आज एक हे त्रास देत आहे
पदर घ्यायचा.
हा,
नेहमीप्रमाणे.
एक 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 कोट एकाला साडी नेसवताना थोडा त्रास होतो.
एक महालक्ष्मी थोडा त्रास देतेच, धाकटी जरा जास्ती त्रास देते.
तिचं इतकं पटकन नेसून झाली तिची
हा नाही, एका याला होतोच त्रास थोडं, दरवेळेसच होतो.
की विचारूच नको. इतकी म्हणजे तुमचा जेव्हा फोन आला तेव्हा एक नेसून अंगडी इझी नेसवली ती अगदी.
आता छान साडी नेसून घेतली, आता मिऱ्या घालते आणि पदर घेते काकू आणि मग दाखवते. हे बघा, हा पदर किती सुंदर घेतला गेला, हा पदर घेतलाय.
बघा वहिनी आता.
हो, छान आलाय, सुंदर आलाय एकदम.
आणि आता हे ना असं डोक्यावरून महालक्ष्मीच्या यायला पाहिजे, डोक्यावरून पदर यायला पाहिजे असा पदर घेतला.
एक पिन दे दीप्ती, दीप्ती पिन दे. तिकडनं बरोबर आहे ना?
हे बघा, अशी साडी छान नेसवून झाली.
तिकडनं तिकडनं खाली
कुठनं?
हे बघा, आणि असं डोक्यावरून पदर घेऊन मग आम्ही पुढे घेतो पदर.
तिकडनं, हां हां, बरोबर, हो हो, बरोबर आहे, बरोबर.
मोठी नाही का थोडीशी?
हे बघ,
ते तिकडं मोठी.
हे धर, हे बघा, आता अशी साडी नेसवली आणि आता कंबरपट्टे लावून मी तुम्हाला दाखवते कशी साडी नेसवली ते.
छान बसलेत. आणि हो
पदर आपण जसा पिनअप करतो तसाच पदर पिनअप करून त्याला नेसवलंय कोठीला.
इथे कपाट उघडायचं आणि हँगरचा कप्पा माहिती आहे ना मोठा, त्याच्यात छोटा चपटा डबा आहे, छोटा, मोठा नाही.
पटकन नेसवून झाली साडी.
हे बघ, एवढंसच आहे तू आण.
आणि लाकडी साचे असले की त्याला ब्लाऊज वगैरे घालता येतं. आमच्याकडे हात नसल्यामुळे ब्लाऊजचा प्रश्नच नाही, आम्ही असा हाताचा आकार देतो पदराला. आणि छान साडी नेसवली आहे बघा. चल,
मागे भक्तीच्या वेळेस बंद केलं.
कंबरपट्टे आहेत आणि हे कमरेला आता लावून तिथे पाटावरती गौरी ठेवून द्यायच्या, म्हणजे कोठ्या साड्या नेसवलेल्या ठेवायच्या आणि मग उद्या पूजा करून मुखवटे मांडायचे, त्या मुखवटे घालायचे त्याला.
हे धर, दे ठेवून
हा कंबरपट्टा लावणार.
मग
हे बघा, सुंदर नेसली साडी.
हा हा,
हे बघा, हे असे कंबरपट्टे इथे लावणार असे दाखवते तुम्हाला.
नाही, छान आहे, सुंदर, छानच झाले, मस्त आला एकदम. हो एकदम.
कंबरपट्टा लावलाय,
बरोबर बसलाय.
सुंदर बसला. हो, मस्त एकदम.
ए, तू घेणार आहे चहा?
नको बघतो.
ओंकार.
हे बघा, अशा साड्या नेसवल्या आहेत कंबरपट्टे. घे ग जवळून व्हिडिओ थोडा.
दागिने भरपूर आहे. ते कुठे ठेवलं ग?